एका नवीन व्यक्तीच्या मोहात आपण आपलं सगळं गमावतो. हे कधी जाणवत नाही, पण जेव्हा कळतं तेव्हा फार उशीर झालेला असतो. जेव्हा एखादी व्यक्ती अफेअरमध्ये असते ना, तेव्हा सगळं नवीन नवीन वाटतं, नवीन भावना, नवीन उत्साह, मनात एक वेगळंच हलकंसं समाधान असतं, डोपामिन हार्मोन वाढतो आणि जगच जणू सुंदर वाटायला लागतं. त्या नव्या व्यक्तीचं प्रत्येक वागणं, प्रत्येक बोलणं सगळं काही आकर्षक वाटतं. मग आपण आपला जुना पार्टनर, ज्या नात्यात आपण आधीच आहोत, त्याचं महत्त्व विसरायला लागतो. त्या नवीन जोडीदारासोबतच्या प्रत्येक क्षणाला आपण एक खरं प्रेम मानतो. आपण चुकीच्या गोष्टीचं समर्थन करायला लागतो आणि आपली चूकही बरोबर वाटायला लागते. पण हे सगळं जेव्हा हळूहळू शांत होतं, हळूहळू डोळ्यांवरची ती झापडं निघतात ना, तेव्हा खरी जाणीव होते. आपण काहीतरी फार मोठं गमावून बसलोय. मनात अपराधीपणाची भावना निर्माण होते, स्वतःची लाज वाटायला लागते. जेव्हा जुना जोडीदार रडताना दिसतो, मनातून तुटलेला दिसतो, तेव्हा लक्षात येतं हे सगळं एका क्षणाच्या नशेकरता होतं का? होय, त्या नवीन माणसासोबतचं आकर्षण फार प्रखर असतं, पण त्या मोहात आपण आपली निष्ठा, आपली किंमत, आपली ओळख सगळं गमावतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणतंही extra marital affair जास्त काळ लपून राहत नाही, टिकूनही राहणं अवघड आहे. आणि एक दिवस जेव्हा हे सगळं उघड होतं तेव्हा फक्त पश्चाताप उरतो आणि आपला आत्मविश्वास आपण गमावून बसतो. म्हणून कोणतंही नातं फोडण्याआधी, कोणत्याही नव्या नात्यात शिरण्याआधी आपल्या मनातल्या त्या भावनांचं सत्य ओळखा. एक क्षणाचं सुख आयुष्यभराचं दुःख बनू शकतं. तुमच्या नात्यामध्ये असे काही प्रॉब्लेम्स येत असतील, सल्ला घ्यायचा असेल तर माझा पेड काउन्सिलिंग कॉल बुक करू शकता. अधिक माहितीसाठी WhatsApp करा eight zero one double zero nine three nine three nine या क्रमांकावर.